जाईनगे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुल्या याप्रमाणेच दरवर्षी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे शेकडो दिंड्या प्रस्थान करत असतात. त्यापैकीच एक महत्त्वाची असलेली आदिशक्ती संत मुक्ताईची पालखी आज बीड शहरात प्रवेश करते. ही पालखी बीड शहरात प्रवेश करत असतानाच बंब परिवाराच्या वतीने या पालखीमध्ये सहभागी असलेल्या वारकऱ्यांच्या फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. नेमकी कशी व्यवस्था होती, पालखीची जी परंपरा आहे ती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. आज जे पालखी संस्थांचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट पाटील साहेब, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या पालखीची नेमकी परंपरा काय आहे, किती दिवस या पालखीचा प्रवास असणार आहे आणि पंढरपूरमध्ये ही पालखी कधी पोहोचणार आहे. पाटील साहेब, काय परंपरा आहे या पालखी सगळी?
जय मुक्ताई. आदिशक्तीची ही परंपरा म्हणजे 318 वर्ष आहे. दिनांक 6 जूनला या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबराव पाटील, माननीय नामदार गिरीश महाजन, माननीय नामदार संजय सावकारे, उपस्थित सर्व मान्यवर, माजी आमदार, आजी आमदार यांच्या आणि लाखो भाविकांच्या उपस्थित प्रस्थान सोहळा पार पडला. जवळपास 16 दिवस आम्हाला आज झालेले आहेत. 27 दिवस म्हणजे 3 तारखेला पंढरपूरला आम्ही पोहोचणार आहोत. 650 किलोमीटरचा हा प्रवास अतिशय आनंदाने त्या ठिकाणी प्रामुख्याने काकडा आरती, भजन, कीर्तन, हरिपाठ करून अतिशय आनंदाने हा सोहळा आम्ही पार पडतो आहोत. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील चांगली व्यवस्था वारकऱ्यांची केलेली आहे. मोबाईल टॉयलेट त्या ठिकाणी दिले आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा हे या जिल्ह्याचे कॅबिनेट, या जिल्ह्याचे प्रामुख्याने पालकमंत्री आहे, त्यांनी देखील प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत, चांगलं स्वागत केलं. या सर्वांचे मी आभार मानतो. Lokasha TV, बंब आणि जैन कलर TV यांनी आमचं स्वागत केलं, वारकऱ्यांचं स्वागत केलं, त्यांचे आम्ही आभार मानतो.
गेल्या 11 वर्षापासून बंब परिवाराकडून ही परंपरा कायम ठेवण्यात आलेली आहे. या वारकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून होत असते. तर महाराज, तुम्ही याकडे कसं पाहता? गेल्या 11 वर्षापासून ही परंपरा कायम आहे फराळाच्या वाटपाची.
अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी असते. प्रत्येक वारकऱ्याची काळजी केली जाते आणि प्रामुख्याने वारकरी आल्यानंतर जो आनंद त्यांचा असतो तो अगणित असतो. प्रामुख्याने विठ्ठलाच्या दर्शनाचा वारकरी जात असताना आपला देखील सहभाग असावा या दृष्टीने गेल्या 11 वर्षापासून अतिशय चांगल्यापणे सेवा करतात, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
याच संत मुक्ताई सोहळ्याचे जे प्रमुख आहेत हरणे महाराज आपल्यासोबत आहेत. हरणे महाराज, काय सांगताल, आज बंब परिवाराच्या वतीने पालखीचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात आलं, वारकऱ्यांच्या फराळाची देखील व्यवस्था करण्यात आली होती, कसं पाहता?
लोकाशा आणि हा बंब परिवार, लोकाशा ग्रुप वृत्तपत्र होतं, आता त्यांनी चॅनल सुरू केलं.
त्यांना मुक्ताई वारकरी या सर्वांतर्फे, संस्थांतर्फे त्या शुभेच्छा देतो. गेल्या 15 वर्षापासून ती वारकरी सेवा करतात. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. आपण वारीला जाऊ शकत नाही, पण वारकऱ्याची सेवा केल्यानंतर आपल्याला जे वारीचं फळ मिळते, पायी चालण्याचं फळ मिळते, पांडुरंगाची कृपा प्राप्त होते. तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा. वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर परमात्म्याला ती प्राप्त होते. या भावनेतून हे बंब परिवार दरवर्षी मुक्ताईंच्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांचं स्वागत करतात, त्यांच्या फराळाची व्यवस्था करतात. त्याबद्दल आम्ही त्यांच्या खऱ्या अर्थाने आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आदिशक्ती मुक्ताबाई त्या परिवाराला अशाच प्रकारे मुक्ताबाईंची सेवा करण्याचं भाग्य लाभो आणि त्यांच्याकडून ही सेवा करून घेऊ, त्याकरता लागणारी शक्ती, शक्तीचं अधिष्ठान असलेल्या मुक्ताबाई त्यांना देतील अशी मुक्ताईचरणी प्रार्थना करतो.
तर अशा पद्धतीने आपण पाहू शकतो, ही सगळी महाराज मंडळी आहे, पालखीमध्ये सहभागी झाले सगळे महाराज मंडळी आहेत आणि यांचं स्वागत बंब परिवाराच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बंब परिवाराने जी आज वारकऱ्यांची सेवा केली आहे त्याबद्दल सेवेचे ठाई तत्पर असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आता हे वारकरी जे आहेत ते 2 दिवस बीडमध्ये मुक्काम करणार आहेत. बीडमधला मुक्काम संपल्यानंतर ही पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल. पंढरपूरमध्ये जेव्हा ही पालखी जाईल, हे सगळे वारकरी पंढरपूरमध्ये जातील, त्या विठ्ठलाचं दर्शन करतील, त्या विठ्ठलाचं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवतील, तेव्हा निश्चितच तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखील अशी अनुभूती या वारकऱ्यांना येत असते. कॅमेरामॅन मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.